महावितरण देवळाली प्रवरा उपविभागीय कार्यालयाच्या उदासीन कारभारामुळे वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे वीज ग्राहकांचे उपकरणे जळाली असून वीज ग्राहकांचं नुकसान होत असताना रात्री अपरात्री कधीही वीज पुरवठा खंडित होत असल्याने वीज पुरवठा सुरळीत चालू करण्यासाठी निवेदन देण्यासाठी वीज ग्राहक महावितरण कार्यालयात गेले असता उपकार्यकारी अभियंता शैलेंद्र बारगे यांच्यासह कार्यालयात एकही अधिकारी उपस्थित नसल्यानं वीज ग्राहकांनी उपकार्यकारी अभियंता यांच्या खुर्चीला हार घालून गांधीगिरी केली आहे. उपकार्यकारी अभियंता देवळाली प्रवरा विभाग यांना त्या कार्यालयातील कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडे श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र लांडगे यांच्या नेतृत्वाखाली वीज ग्राहकांच्या वतीने निवेदन दिलंय. दिवस व रात्रीच्या वेळी अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत असून याकडे महावितरण अधिकारी व कर्मचारी दुर्लक्ष करीत असल्याने वीज ग्राहकांना त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्याने अनेक वीज ग्राहकांचे विजेची उपकरणं जळाली आहेत. त्यांचा वीज ग्राहकांना भुर्दंड सहन करावा लागतोय. देवळाली प्रवरासह राहुरी कारखाना परिसरात अनेक दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू असून परिसरात वीज पुरवठा सुरळीत होत नसल्याने वीज ग्राहकांचे अतोनात हाल होत आहेत. महावितरण व वीज वितरण कंपनीचे अनेक भागात लक्ष नसल्यामुळे त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. तरी वेळोवेळी खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल व त्याची सर्व जबाबदारी महावितरण कंपनीवर राहील, असा इशारा यावेळी निवेदनामार्फत वीज ग्राहकांच्या वतीनं देण्यात आला. दरम्यान कार्यालयीन वेळेत उपकार्यकारी अधिकारी शैलेंद्र बागरे हे कार्यालयात उपस्थित नसल्याने वीज ग्राहकांनी त्यांच्या खुर्चीला हार घालून निषेध करण्यात आला. वीज ग्राहकांच्या वतीने कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडे निवेदन देऊन महावितरण अधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र लांडगे, शांती चौक मित्र मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, दत्ता गागरे, श्यामकांत खडके, तैनूरभाई पठाण, अरुण पठारे, राजू शेख, सुरेश काळे, भास्कर कोळसे, सुनील संचेती आदींसह वीज ग्राहक उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
अरे इकडे या, राजू इकडे या.
राजू भाऊ. आवाज नको.
तुमच्यावर गुन्हा दाखल झाला.
हो, वीज मंडळाच्या देवळाली प्रवरा उप कार्यकारी अभियंता परत वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता यांना आम्ही देवळाली प्रवरा शहरासह राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये अनेक वर्षा अनेक दिव- वर्षापासून अनेक दिवसापासून विजेचा खेळ खंडोबा चालवला आहे.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
यामुळे अनेक वयोवृद्ध असतील, मुलांच्या शिक्षणाचं नुकसान झालंय. अनेक वयोवृद्ध लोकांना हाल अपेष्टा सहन करावं लागतात. आरोग्याचं आरोग्य सुद्धा त्यामुळे धोक्यात आलंय. लाईट गेल्यामुळे काय त्रास होतो हे वीज ग्राहकालाच माहीत आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी उपकार्यकारी अभियंता यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचं महावितरणचं कार्य कार्यक्षेत्र जे आहे त्यामध्ये ते अकार्यक्षम पद्धतीने काम करत असल्याने त्यांना आम्ही या ठिकाणी सर्व वीज ग्राहकाच्या वतीने आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करून आम्ही या ठिकाणी त्यांच्या खुर्चीला हार घातलेला आहे. त्यांना आम्ही कोणी अधिकारी या ठिकाणी उपलब्ध झाले नाही, परंतु आम्ही सांगितलं, त्यांना तंबी दिली, जर तुम्ही सुरळीत जर झाला नाही तर तुम्ही अकार्यक्षम अकार्यक्षम ठरून तुमचा तुम्हाला आम्ही या ठिकाणी चले जावची घोषणा आम्ही देत आहोत. तुमच्यापेक्षा मुळा प्रवरा वीज संस्थेचा कारभार हा कितीतरी पटीने चांगलाच होता, म्हणून आम्ही तुमचा तीव्र शब्दामध्ये पुन्हा निषेध करतो आणि आम्ही या ठिकाणी सर्व वीज ग्राहकांच्या वतीने त्यांना आत्ताच नुकतेच आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यांचा जर या निवेदन देऊन जर त्यांनी त्यांचा कार्यभार जर लवकर सुधारला नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन लवकर ठरवणार आहोत.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.